नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेजवंत आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज दिनांक 28 June 2024, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी आज आपल्याला बटाट्यांची आवक काय पाहायला मिळते, त्याचबरोबर बटाट्यांच्या दरामध्ये या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती घसरण, त्याचबरोबर आज तेजीमध्ये पाहायला मिळत आहे. तर आज बटाट्यांची आवक किती झालेली आहे, त्याचबरोबर दरामध्ये आपल्याला काय बदल झालेला पाहायला मिळते का, हे आज आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. तर चला तर पाहू की आज मार्केटमध्ये आपल्याला बटाट्यांसाठी काय दर पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात आज गाड्यांची आवक आपल्याला पाहायला मिळते. तर आज साधारणतः 22 गाड्यांची आपल्याला बटाट्यांसाठी आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर आज दरामध्ये या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती बदल पाहायला मिळते. तर आज क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला जास्तीत जास्त 30 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटीसाठी जास्तीत जास्त 30 रुपये किलोपर्यंत बटाट्याला दर पाहायला मिळते. तर आज या बटाट्यासाठी साधारणतः 27 ते 28 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवकही या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर दरामध्ये आज या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती तेजी पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दर जे आहे ते आपल्याला या बटाट्यासाठी 25 ते 26 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर बटाट्यांचे दर या ठिकाणी आज आपल्याला कमीत कमी 23 रुपये किलोपासून ते जास्तीत जास्त चांगल्या क्वालिटीमध्ये 30 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला बटाट्यासाठी दर पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, लहान साईजमध्ये आपल्याला बटाटा पाहायला मिळते. तर आज या बटाट्यासाठी साधारणतः 18 ते 20 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला लहान साईज बटाट्याचा दर पाहायला मिळते. क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दरामध्ये कमी जास्त पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपण पाहू शकतो, या ठिकाणी आपल्याला चांगल्या बटाट्यासाठी साधारणतः 28 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला या बटाट्यासाठी दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर दरामध्ये या ठिकाणी आपल्याला थोडाफार बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपण पाहू शकता, या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती गाड्यांची आवक आहे. त्याचबरोबर दरामध्ये आपल्याला तरीसुद्धा तेजी पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये त्याचबरोबर लहान मोठ्या साईजमध्ये मिक्स असा बटाटा पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला या बटाट्यासाठी 26 ते 27 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला या बटाट्यासाठी दर पाहायला मिळते. एक नंबर टॉप क्वालिटीसाठी साधारणतः 30 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला बटाट्याच्या दरामध्ये आपल्याला आज तेजी पाहायला मिळते. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळते.